सर्वात आधी पहा, ही सुंदर माझी सजवलेली महालक्ष्मी गौराई. हार, फुले, बिंदी आणि तिच्या चेहऱ्यावरचा तेज एकदम मन मोहून टाकणारं आहे ना? गौराईला असं सजवणं म्हणजे केवळ सौंदर्य नाही, तर आपल्या घरात सुख समृद्धी स्वागत करणं आहे. तुम्हीही तुमच्या गौराईला मनापासून सजवा. आता इथे मी घेतले आहे स्टँड. गौराई मूर्तीला स्टँडवर बसवलं की आपल्याला साडी नेसवायला खूपच सोपं होतं. स्टँडमुळे मूर्ती स्थिर राहते आणि नेसवतानाही त्रास होत नाही. जितका मजबूत पाया तितकं सुंदर बांधकाम. तसंच आहे ना इथे? पाहिलं का तुम्ही, मी स्टँडला आधीच एक साडी बांधलेली आहे. यामुळे वरची खरी साडी आहे ना, ती नेसवताना घट्ट बसते आणि निसटत नाही. यामुळे साडीला फुगवटा पण मिळतो आणि गौराईला साडी एकदम भरजरी दिसते. आता मी हिरव्या रंगाची साडी घेतली आहे गौराईला नेसवण्यासाठी. साडी हातात घेतली की तिचं खरं सौंदर्य जाणवतं. आईला नेसवणं म्हणजे केवळ कापड नाही, तर श्रद्धा आहे. आता मी गाठ बांधणार नाहीये, कारण ही साडी थेट स्टँडमध्ये आपण खोचून बसवणार आहोत. मी सुरुवातीचा पदर मागे सोडला आहे. यालाच आपण नेसूचा पदर मागे सोडणे असं म्हणतो. चला तर आता छोट्या छोट्या मी घड्या घेतल्या आहेत मारून, म्हणजेच निऱ्या घेतल्या आहेत करून. निऱ्या जितक्या सरळ आणि नीट बसतील तितकी गौराई उठून दिसते. लहान निऱ्या बारकाई दाखवतात, तर मोठ्या निऱ्या शोभा वाढवतात. बघा, मी हलक्या हाताने सरळ घड्या मारल्या आहेत, जणू मोत्यांची माळ रचत आहे. निऱ्या तयार झाल्यावर मी वरच्या बाजूला एक पिन लावली आहे आणि त्याचबरोबर खालच्या बाजूला पण एक पिन लावलेली आहे. पिन लावली की घडी अजिबात हलत नाही. लहानसा सल्ला, रंगीत पिन वापरा, म्हणजे सजावटीत एक वेगळा टच येतो. आता मी साडी पाठीमागून अशी फिरवून घेतलेली आहे. मी आधी केलेल्या निऱ्या स्टँडमध्ये असे खोचून ठेवत आहे. यानंतर आपण पदराच्या छोट्या छोट्या प्लेट्स पाडूया, म्हणजेच पदराची पिन करून घेऊया. जर तुमची स्टँडची गौराई असेल तर स्टेप बाय स्टेप तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही स्किप न करता. कारण पूर्ण बॉडीला तर ही आपल्याला साडी नेसवता येतेच, पण स्टँडच्या गौराईला पण ही साडी नेसवता येते. तर तुम्ही ते पाहू शकताय, पदराला पण मी प्लेट्स पाडत आहे. याप्रमाणे तुम्ही पण पाडा. जर तुम्हाला लहान आवडत असेल तर तुम्ही लहानच प्लेट्स पाडा, जर तुम्हाला मोठे हवे असेल तर तुम्ही मोठे पण पाडू शकता. तर मी छोटे छोटे प्लेट्स काढले आहेत आणि 2 ते 3 पिना लावून घेतले आहेत. पल्लू मागे फिरवताना नेहमी बॉर्डर पुढे दिसेल असा ठेवा. पल्लू म्हणजे पदर, कारण बॉर्डरमुळे साडीला राजसपणा येतो. तर मी आता हा पदर असा पाठीमागून फिरवून घेतलेला आहे पुढे.
तर हा पदर मी खाली ठेवलेला आहे. ज्या निऱ्या आपण स्टँडवर ठेवल्या होत्या तर त्या आता आपण गौराईला अटॅच करायच्या, म्हणजे आपण स्टँडला काय करायच्या, बांधून घ्यायच्या. तर त्यासाठी मी ते एक सुतळी घेतली आहे आणि त्यानं मी हे स्टँडला बांधत आहे. जो गौराईचा कमरेचा भाग आहे ना तिथूनच आपण हे बांधायचं आहे. तर आता पाहू शकता तुम्ही बांधून झालेलं आहे. वरची मी पिन काढत आहे. पिन काढून झाल्यानंतर जो पल्लू आहे ना ते मागून असा फिरवून घ्यायचा. नेहमी बॉर्डर दिसेल असा ठेवा, कारण बॉर्डरमुळे साडीला राजसपणा येतो. जी वरची प्लेट्स आहे ना त्याला मी अशी वडून तिकडे पिन लावणार आहे. तर तुम्हाला इथे दिसेलच पहा. कमरेला जे आपण बांधले ते व्यवस्थित घट्ट बांधायचं, नाहीतर काय होते इथं आपण प्लेट्स काढतो ना त्यावेळी ते निघू पण शकते. तर इथे मी गौरीचा मुकुट ठेवला आहे, म्हणजेच गौराईची मूर्ती घेतली आहे. तुम्ही गौराईला मूर्ती म्हणता का मुकुट म्हणता मला नक्की कमेंट करून कळवा. या ज्या आपण प्लेट्स पाडल्यात ना त्याची वरची बाजू आहे ना तर मी त्याला पिन लावलेली आहे इथे. त्याचबरोबर आपण इकडल्या साईडनं पण पिन लावून घ्यायची आहे. जसजसं आपण नेसू ना तस तशी आकर्षक दिसते. तर इकडच्या साईडला पण माझी पिन लावून झालेली आहे. आता या ज्या निऱ्या आहेत ना म्हणजे ज्या प्लेट्स आहेत ना त्या आपण हाताने व्यवस्थित करून घ्यायच्या. एकसारखी व्यवस्थित अशी पट्टी आली पाहिजे, दिसताना आकर्षक दिसले पाहिजे आहे. तर माझ्या गौरी आहे ना त्यांना हात नाही आहेत. जर तुमच्याकडे गौराई असेल आणि त्याचे हात असतील, जर अशी साडी नेसवली तर खूपच छान दिसते. बरं तुम्हाला वाटेल हे पोटाकडचा घेर कसा दिसतोय, तर आपण पदर जर घेतला ना तर हा घेर काही दिसत नाहीये, पदरच्या आत जातो तो घेर. आपली गौराई स्टँडची आहे ना त्यामुळे आपल्याला तसं वाटते. जर पूर्ण बॉडी असेल तर हा घेर दिसत नाही. आता मूर्ती पाठीमागच्या बाजूला मी बनवलेले एक पिन फिक्स करते. पिन करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पिन जितकी नीट तितकी शोभा दुप्पट. गौराईच्या साडीला पिन लावताना जणू तिचं सौंदर्य अजून खुलते. ही छोटीशी पिन ना साडीला नीट बसते आणि आपल्यालाही समाधान देते. तर पिन लावून झालेली आहे. आता जो समोरचा पदर आहे ना तो आपण व्यवस्थित करून घेऊया. तर पहा, डिझाईन जर मोठी असेल ना तर खूपच छान दिसते. तर ऑलमोस्ट आपली साडी थोडी झालेलीच आहे नेसून. आता आपण खालच्या निऱ्या करून घेऊया. या घड्या नीट झाल्या की साडीचा खालचा भाग एकदम छान दिसतो. बोटाने सरळ रेषा धरूनही ना घड्या काढल्या तर त्या सारख्या दिसतात. तर बघा मैत्रिणींनो, किती सुंदर दिसतात या निऱ्या, अगदी घरच्या लक्ष्मीला शोभतील अशा. गौराईला साडी नेसवताना थोडा वेळ लागेल पण खूप छान दिसते ही साडी नेसवल्यावर ना. तर पूर्ण निऱ्या आपण व्यवस्थित करून घेऊया. तर इकडल्या बाजूने पण मी येऊन व्यवस्थित अशा निऱ्या करते. मी केलेल्या निऱ्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून आवर्जून कळवा.
तर निर्या झालेल्या आहेत. साडी आपली पूर्ण नेसवून झालेली आहे. आता गौराईला दागिने घालूया. दागिन्याने गौराईचा तेज अधिक खुलतो, तर जे आपल्याकडे असेल ते आपण घालूया. गौराईला दागिने घालताना वाटतं जणू लक्ष्मीचं रूपच सजवत आहोत. हा हार घालताच गौराईचं रूप आणखीनच खुलून येते. प्रत्येक दागिन्यात आपल्या घरचं प्रेम आणि आपुलकी दडले. गौराईच्या कपाळावरचा टिळा म्हणजे शुभेच्छांचा आशीर्वाद. तर गौराईला दागिने घालून झालेले आहेत. तर इथं गौराईला मी वीक घालणार आहे. तर मी गंगावन पण म्हणते, वीक पण म्हणते. तुम्ही कमेंट करून मला कळवा तुम्ही काय बोलता. तर मी गंगावनला काय केले पहा तुम्ही, असा गजरा गुंडाळला आहे, त्यामुळे ती वेणीच वाटते. तुम्ही गौराईला गंगावन घालता का मला कमेंट करून नक्की कळवा. आता घालूया आपण तिला चुनरी. चुनरी लाल कलरची आहे, तर ती आता गौराईला आपल्या घातली की खूपच छान दिसते. हिरव्या साडीवर लाल कलरची चुनरी एकदम कलर कॉम्बिनेशन झालेलं आहे. जर तुमच्याकडे चुनरी असेल तर तुम्ही घालू शकता, जरी नाही घातली तरीही चालेल. आपण तिच्या डोक्यावरनं पदर पण घेऊ शकतो. तर झालेली आहे आपली गौराई, सजलेली आहे. तर अशी आपल्या महालक्ष्मी गौराईला साडी नेसवून पूर्ण सजवले. आईला बघून खरंच खूप असं वाटतंय ना, घरात सुख, शांती, समाधान आणि समृद्धी नांदू. सजवलेली गौराई तुम्हाला कशी वाटली व साडी कशी वाटली मला कमेंट करून आवर्जून कळवा. तर लुक किती छान आलेला आहे पाहू शकता तुम्ही इथे. निर्या पण आपल्या छान झालेल्या आहेत. जर तुम्हाला वाटत असेल आपण चुनरी नको घ्यायला तर तुम्ही पदर पण घेऊ शकताय. तर मी तुम्हाला पदर पण घेऊन दाखवलेला आहे. पदर डोक्यावरून घ्यायचा आणि गौरीचे कान व्यवस्थित असे झाकायचे, का तर प्रथा असते ना आपल्याकडे गौरीचे कान उघडे ठेवायचे नाही म्हणून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या गौराईला तुम्ही कशा पद्धतीने साडी नेसवता मला कमेंट करून आवर्जून कळवा व मी साडी नेसवलेली तुम्हाला आवडली का हेही मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये.